Guys, welcome back to our channel.
हो हो, बघतोय बघ, बघतोय.
अचानक अचानक येण्याचं कारण, मग अशी ब्लॉग स्टार्ट करायला आम्ही विसरलो.
गावी चाललोय. हा,
आम्ही चाललोय गावी.
हे बघा.
तर ये
अरे नाच, सदमा लागला काही त्याला.
Ganpati Bappa Morya. So guys so guys आजपासून आप आजपासून आपला ब्लॉगला स्टार्ट होत आहे.
No interest.
सो पुढे कंटिन्यू बघा.
बघतोय बघ.
त्याला घेऊन चाललो आम्ही पहिल्या वर्षी.
आणि तो तिथे बघतो कारण की त्याची मम्मी पप्पा आहेत तिथे.
हाय कर, हाय कर. Welcome back to our channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हे फाटलेला अवजड.
तुम्हाला गणपती दाखवतो. सो मंडळी, इथे सीन झाला होता. थंबनेलवरती मी लिहिलंच आहे. आणि ती रात्र ती रात्र म्हणजे काय मी सांगते. आम्हाला सर्व पॅसेंजरने सांगितलं अडीच वाजता भरणा नाका गेला. प्रचंड पाऊस होता, त्याच्यामुळे बाहेरचं आम्हाला लोकेशन काहीच समजत नव्हतं. अगदी काय म्हणजे काय. एवढ्या पावसात ते बोलले की भरणा नाका पंधरा मिनिटं मागे झाला गेला. पॅसेंजर ओरडायला लागले की तुम्हाला जायचं तर तुम्हाला माहिती नाही का कुठे उतरायचं. आम्ही सगळे झालो कन्फ्यूज. ना लोकेशन बघायचं आठवलं ना काय. आम्ही सगळ्यांनी एकोणीस बॅगा, टोटल एकोणीस सामान घेऊन तसंच उतरलो. हा बारका माझ्या हातात, एका हातात छत्री. शेवटी उतरल्यावर आम्हाला कळलं आम्हाला सोडण्यात आले कशेडी घाट आणि पोलादपूरच्या मधला हायवेवर. त्या हायवेवर उतरल्यावर सर्व कपडे पावसाने आमचे सगळे बॅगा भिजल्या. अक्षरशः एक गाडी सुद्धा थांबत नव्हती. फायनली एक गोव्याला जाणाऱ्या गाडीमधल्या काकांनी बारक्या मुलाला बघून ती गाडी थांबवली. ते आधी नाहीच बोलले, नंतर ते हेल्प करायला तयार झाले. बिचाऱ्यांनी आम्हाला सामान भरायला मदत केली. जसं तसं त्यांच्या बाजूला बसून टाकीवरती ऍडजस्ट करून आम्ही सगळं निघालो भरणा नाक्याच्या दिशेने. फायनली त्यांनी आम्हाला भरणा नाक्याला सोडलं. त्यांचे खूप आभार. भरणा नाक्याला उतरून तिथे सुद्धा प्रचंड पाऊस सुरू झाला. कसं बसं सामान काढलं. भरणा नाक्याच्या इथे, दुकानाच्या इथे सगळं सामान शिफ्ट करून वाट बघत बसलो रिक्षा कधी येईल. रिक्षाची वाट बघत बघत अर्धा तास तिथेच गेला. फायनली शाहू काका आले. दोन रिक्षा केल्या. दोन रिक्षांमध्ये कसं बस बसलो. हे तेव्हाच कन्व्हर्सेशन आहे भरणा नाक्यावरचं की पुढे काय करायचं, कसं करायचं. शेवटी आला होता वैताग बसून बसून रिक्षाची वाट बघून. मग फायनली चाय चाय आणला, चहा पियालो. मग जशी रिक्षा आले तशी रिक्षात बसून आम्ही निघालो घराच्या दिशेने आणि गणपती बाप्पा मोरया म्हणत सुखरूप पोहोचलो. पावणे पाच झालेत.
Guys, it's five fifty.
शिमीला भिकारी अवतारात आहे.
Finally घरी आलोय आणि हे बघा इथे पसारा.
इथे बघा तुम्हाला आज कसं दिसते, म्हणजे
जेव्हा घर खाली असतं तेव्हा असं असतं, जेव्हा भरेल तेव्हा खूप जण सगळे दिसते.
आजच्या दिवशी बघा कसं दिसतंय. कोणी नाही, एवढं सामान. सो गाईज, अजून सामान आणायचं आहे. हे लोक आणतायत सामान. खूप लेट झाला. स्टोरी सगळी तुम्हाला उद्या सांगते मी, किंवा ज्या आधीच्या व्हिडिओ टाकलेत त्याच्यामध्ये मी सांगेन व्हॉइस ओव्हर देऊन की काय झालं, का लेट झाला, काय सर्व सर्व सांगेन. कसं वाटलं?
स्ट्रगल खूप झाला.
पोहोचलो फायनली. गणपती बाप्पा मोरया. दमलो. आता उद्या उद्या हा ब्लॉग कंटिन्यू करूया.
चला तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
रात्रीचे वाजले, रात्रीचे नाही सकाळच्या ऑलमोस्ट झालेत साडेपाच. आणि हे बघा काय सुरू आहे.
सर्वांना माझा नमस्कार, सर्वांना माझा नमस्कार.
काय
हे बघा इथे काय करते तुम्ही बघू शकताय.
आमची जर हे बघा
आणि असली बेकारची भूक लागली आहे ना, मला काय सांगू.
माझी अंगद मामा.
बघा अम्मीजान, हे बघा अम्मीजान काय करते, हे बघा अम्मीजान काय करते.
इथे बघ, त्यांना सांग गुड नाईट. आता आम्ही झोपतो,
तिथे अरे बस ना, माझ्या प्रेमात पडलास की काय?
सर्वांनी अस्सलाम वालेकुम कमेंट करा.
आपण सकाळी भेटू, आपण सकाळी भेटू.
Good night, good
सर्वांनी अस्सलाम वालेकुम कमेंट करा.
good night, सकाळी भेटू.
night, good night.
Morning, welcome back to our channel.
सर्वांना माझा नमस्कार. आज आता आता आता
आता वाजले साडेबारा, साडेबारा वाजले.
आता आम्ही आमचे सगळे आमचे सगळे कपडे भिजलेले आहेत.
सगळे कपडे भिजले आहेत, सगळं आवरायचं आहे. आता पाणी नाही आहे आंघोळीला, काय करायचं?
चिकुटा चिकुटा नाही. हे बघा तुम्ही बघू शकता.
This is our पसारा
आणि हे बघा मी मी नवीन बॉडी मागवली मिशोवरून, मिशोचे ना फ्लिपकार्ट आहे.
अजून आहे खाली. आणि ह्या पोराला बघा झोप नाही, ह्या पोराला अजून झोप नाही बघ. हा पहिले सा तुला लक्षात येईल, सहा महिन्याचा असताना मी कसा कसा आलो गावी, यांनी मला कुठे कुठे नेलं, कुठून कुठून आणलं.
तेरी नींद ऐसी
त्यांना कर गुड मॉर्निंग. पप्पी दे पप्पी. बाय कर त्यांना, सांग आपण भेटूया, आम्ही जरा आवरतो, तयारी करतो. मी उद्या मस्त नटापटा करणार गणपतीला.
झालं.
जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा.
काय आता हे हे चिटकावत आहे, तुम्ही बघू शकता.
गाईस, तुम्ही इथे बघू शकता हे कसं निघालंय, हे कसं निघालंय.
अरे बघू शकता म्हणजे हात आपण दाखवतो
ते आम्ही टेप घेऊन लावतो.
हे बघ, हे नाही एवढं दिसणार, बट हे दिसतं. हे बघा कसं निघालंय.
म्हणजे आत लादी आहे ना.
सो आता आम्ही आंघोळ नाही झाली अजून, ठीक आहे. आता आम्ही काय करतो ते बघा.
बॅकग्राऊंड म्युझिक तरी दाखवायचं नसतं मित्रांनो, मग
हे
हे बघ
दाखवलं आहे ते बघा.
वाकडे वाकडा पकडलाय बघ. झालं ना?
इथं आपलं हे हा स्टँड कुठे गेला ब्लॉगचा?
ना आणला विसरलो.
झालं की वरती लावायची ही पण होती
थांब ना, ती नको एवढी.
साईडला. गाईस, तुम्हाला आमचा कॅमेरामॅन दाखवते.
राम राम भैया.
So guys, you can see after. तुम्ही पहिलं बघू शकता, मी क्लिप लावेल इथे. आणि आता थोडं केलं जुगाड,
हे बघा, एवढं आम्ही आता ॲडजस्ट करू याच्यामध्ये. तर आम्ही
जुगाड केलाय. Let's see.
दे.
हे बाकीचे असे आणि इथे पण इथे ऑलरेडी केले.
आणि इथे तुम्हाला प्लग दिसत दिसत आहे ना, अंधार नाही झाला.
पागल.
ठीक आहे, होईल.
असे मित्रांनो जरा मित्रांनो माळ्यावरून सामान काढतायत, बघू शकता. ही पण चढते वरती, कशाला चढते काय माहिती.
काय आहे?
माळ्यावरती मकर आणलाय, माळ्यावरती अर्ध सामान आहे ते काढतायत,
चढणार आहे. अरे काय आणि
आणतायत. ही बघा, ही बघा, ही बघा.
Hashtag Yerunkar, hashtag Yerunkar.
वरती वरती काय ब्लॉग
गाईस, तुम्हाला दाखवते सगळं इथे कसं आहे. हे बघू शकतात, इथे सगळे हे सगळं सामान आहे.
काळा काळा.
भीती वाटते इथे.
अरे इकडचे खाली काढतात.
ही बघा, सिद्धी बसली आहे आणि केवढा जुगाड करून आम्ही चाललो.
गाईस, पाणी नाही आमच्याकडे आंघोळीला. कोणीतरी पाणी पाठवता का?
आम्ही
आम्ही क्यू तो हा स्कॅनर पाठवतो.
आम्ही तुमचे आभारी आहे.
दे, त्यांनी आणले बघ, दे.
दे ब्लॉग दे.
येस.
हा.
थांब थांब, आडवा बॉक्सेस मोठे मोठे.
हा. नंतर बातचीत करू.
एवढी मेहंदी काढलेली पुसून, आता काढून काढून पण त्या गोळा बनवते.
गोळा is love language.
आणि हे बघा, इथे आम्ही टाकले जागा मेहंदीचे.
आवडे.
ती बघ शोले बनले.
ब्लॉगर बघा इथं ते
गावी येऊन असे कपडे घालते, असं नाही वाटत.
हडप्पा.
रेसिझम बघा गाईज.
इथे पाखरू आला बघा.
मित्रांनो, मी
याच्यावरून तुम्हाला दिसतंय की सकाळपासून
हे बघा गाईज.
पाखरूला खूप घाबरतो.
मीच कामं करते, मग मी अजिबात कामं नाही करत. आता घे स्वतःच्या तोंडाकडे.
अरे जाने दो, कैमरा बंद होने के बाद बताऊंगी मैं.
हे बघा, हे आमचे मोरे.
अरे पिटर गॅस गेला, पिटर काका कामावर आहे.
मित्रांनो, मोळ मोळ झाला होता आमचा काल, मस्तपैकी मोळ मोळ झाला होता.
तिला म्हटलं मी बोललेले तर मला बोलते आई, मी बोलले अगं, बोलते काय आई आणणार होती.
तर तुम्हाला त्याची सिद्धी मावशीने सांगितलंच असेल मोल कोणता झाला होता.
मी म्हटलं अगं आत्या आणणार नाही ते मला पण माहितीये.
तर चला तर भेटू उद्या उद्या गणपतीच्या ब्लॉगमध्ये.
पीटर काकांना आठवण करायला सांगितलेलं म्हटलं, आणि गॅस
कुछ भी, अर्धा ब्लॉग तर राहिला,
बरं झाला
गेला
डेकोरेशन पण करायचंय, त्याचा ब्लॉग आहे.
डेकोरेशन पण करायचं, तेव्हा तुम्ही ब्लॉग बघू शकता.
जातात ना, तर नाही तर भागवतला जायचं, भागवत लाईव्ह भागवत.
एक गबरा काय चालू आहे, बंद करा. गाईज तुम्हाला माहिती आहे सिद्धीची फाटते म्हणून ती मला बोलते की तू माझ्यासोबत राहा. म्हणजे एवढी लाईट असून माणसं असून पण तिला भीती वाटते बघा. मिमू मिमू
फाटते तर फाटते.
बघितलं?
गाईस it's has been
आणि माझ्याकडे काय
किती वाजले?
काय ते दोन दोन हा झाले आणि आता आम्ही झोपायला आलोय.
हे अलाराम लावतो. वीस ऐकलं काय? तुम्हाला स- सगळ्यात गोरा माणूस दाखवते. प्रोडक्ट कुठलं आहे माहिती आहे काय ग?
कॅल्विन कॅल्विन
अबे जा ना, मार काय दिला मी मग फालतूगिरी नको करू.
केल्विन केलिंग बोलली त्याची चड्डी येते.
केली नाही ते, तो ब्रँड आहे, चड्डी नाही बनवत ते, फक्त कपडे पण बनवतात. हट रे,
तुला कसं माहिती?
कारण की मी ब्रँड अम्बॅसिडर आहे.
तिचा घो वैसर काम करत.
Future
Don't reveal my secret, shut up.
माझ्याकडे काय फिरवते, मी काय करू?
Say good night.
Good night, आता उद्या भेटू.
उद्या सकाळी भेटू. आजचा दिवस.
तू हे ब्लॉग.